32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर शहरातील जनतानगर येथील श्रीकृष्ण मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी समाधान बाबा सुकेनेकर यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. महंत दादेराज बाबा अंजनगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी श्रीकृष्ण सत्संग सेवा मंडळ, जाणताराजा चौक हिंदू तरुण मित्रमंडळ जनतानगर, विश्वतारा हिंदू तरुण मित्रमंडळ, सनराईज हिंदू तरुण मित्रमंडळ, द्वारकामाई हिंदू तरुण मित्रमंडळ, श्रीकृष्ण मंडळ मंगळापूर यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. कार्यक्रमानिमित्तानं भंडाऱ्याचं देखील आयोजन केलं गेलं आणि त्याचाही नागरिकांनी लाभ घेतला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.